News live M H twenty five V K चॅनलचा पहिला वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. News live M H twenty five V K चॅनलचा पहिला वर्धापन दिन गुरुवार दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय वाशी येथे news live M H twenty five V K चॅनलचे मुख्य संपादक विशाल काळे, B J N T V Dharashiv bureau chief, भारतीय पत्रकार कल्याण संघाचे महाराष्ट्र व्हाईस प्रेसिडेंट यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला जिल्हा अध्यक्ष सौ सरलाताई खोसे, वाशी पोलीस स्टेशनचे एपीआय श्री घुले साहेब, युवासेना जिल्हा प्रमुख श्री उमेश जाधव, प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे सर, जनहित पतसंस्थेचे संतोष तौर, advocate Rajendra Kamble, legal adviser news live M H twenty five V K advocate Mahendra Kasar, legal adviser news live M H twenty five V K, S B I शाखेचे मॅनेजर श्री शरद वाठोरे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष दादासाहेब चेडे, पत्रकार दादासाहेब लगाडे, प्रतिनिधी बी जे एन टी व्ही तथा दैनिक पुढारी, ज्येष्ठ पत्रकार जाफरभाई शेख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत कार्य कार्यक्रमाचे अध्यक्ष व चॅनलच्या सर्व टीम यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित पाहुण्यांपुढे आपले मनोगत व्यक्त करताना पत्रकार काय असतो, पत्रकारांना समाजाचा आरसा का म्हटलं जातं, पत्रकारांवर होणारे हल्ले, त्यांच्यावर होणारी खोटी गुन्हे, त्यांचे स्थान समाजामध्ये काय असते, पत्रकारांच्या अडचणी, पत्रकारांनी बातमी केल्यावर त्या बातमीचा फरक काय पडतो, त्या बातमीचा सर्वसामान्य नागरिकांना कसा फायदा होतो इत्यादी पत्रकारांच्या समस्येवर आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे उद्देश हे होते की ग्रामीण भागातील पत्रकारांना न्याय मिळावा या उद्देशाने व पत्रकारांचा सन्मान व्हावा या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन news live M H twenty five विकेचे मुख्य संपादक विशाल काळे यांनी चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी पत्रकारांचा व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करून त्यांना सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनता विद्या मंदिर युनिव्हर्सिटीचे सर श्री शिवाजी एल वरती सर व प्राध्यापक कर्म कर्मवीर जगदाळे मामा महाविद्यालय वाशीचे बालाजी पाटील यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी news live M H twenty five विकेचे जिल्हा लातूर प्रतिनिधी अनिल टेळे सर, बीजेएन टीव्हीचे नवनियुक्त प्रतिनिधी पवन नाडे, झुंजार वार्ताचे प्रतिनिधी दत्ता गोरे यांनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. चॅनलच्या वतीने सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल प्रमुख पाहुणे तसेच उपस्थितांचे news live M H twenty five V K channel परिवाराकडून आभार व्यक्त करण्यात आले. Latur bureau chief Anil Tede, news live M H twenty five V K.
Five K या चॅनलचा पहिला वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाला हजर असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, विविध क्षेत्रामधील ज्या नामांकित लोकांनी आपल्या वाशी शहरा जिल्ह्यामध्ये काम केलंय, सर्व हजर असलेले सर्व लोक आणि M S twenty five V K या चॅनलची सर्व टीम, सर्वांनी प आम्हाला बोलून आमचा इथे सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. प्रिंट मीडिया हा देशाचा, मीडिया किंवा प्रिंट मीडिया लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटलं जातं, कारण सत्ताधारी आणि विरोधक यांच्या व्यतिरिक्त कोणतरी सर्वांना जागा दाखवणारं माध्यम म्हटलं तर मीडिया म्हटलं जातं. प्रशासन असो, प्रशासनाच्या चुका, त्या नेहमीच्या चुकावर बोट ठेवणं, जर प्रशासनात चांगल्या ग गोष्टी घडत असेल तर त्यांना पब्लिसिटी देणं, याच्या व्यतिरिक्त आणखी जनतेच्या ज्या काही अशा काही दुर्लक्षित घटक राहतो किंवा दुर्लक्षित बाबी राहतात ज्याच्यामध्ये प्रशासन पोहोचू शकत नाही, शासन पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी आपण मीडियामार्फत पोहोचत असतात. त्यांचा आवाज ॲज अ प्रशासन, शासन यांच्यापर्यंत पोहोचून जे देशातील चौथा स्तंभ काम म्हटलं जातं त्याचं उत्तर आपण देत असतात. एक वर्ष झालं आपल्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.